वर्षापासून फरार असलेल्या आरोपीला ताणंग फाटा येथून केली अटक मिरज शहर पोलिसांची कारवाई एक वर्षापासून फरार असलेल्या आरोपीला मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे निलेश प्रकाश वायदंडे वर्ष बत्तीस राहणार इंदिरानगर झोपडपट्टी मिरज असं संशयिताचं नाव आहे संशयित निलेश वायदंडे यांना त्याच्या इतर आठ साथीदारांसह फिर्यादी ओंकार परशुराम सन्मुख वेवर्ष तीस राहणार मालगाव रोड मिरज याला तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास लोखंडी रॉड चाकू लोखंडी पाईपनं जबर मारहाण करून गंभीर जखमी करून फिर्यादी ओंकार याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता या प्रकरणी मिरज शहर पोलिसात खुणाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता सदरची घटना घडताच या प्रकरणातील आठ जणांना अटक करण्यात आली होती पण मुख्य संशयित निलेश वायदंडे हा फरार झाला होता मिरज शहर पोलीस त्याचा तपास घेत होते दरम्यान पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी विविध गुन्ह्यातील फरार आरोपींना ताब्यात घेण्याच्या सूचना दिल्या होत्या त्यानुसार संशयित निलेश वायदंडे हा ताणंग फाटा इथं येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले तर त्याला माननीय न्यायालयासमोर उभे केले असता तीन दिवसांची कोठडी सुनावण्यात आली आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डा पोलीस निरीक्षक प्रवी किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अण्णासाहेब गादेकर निलेश कदम पृथ्वी कांबळे झाकीर हुसेन काजी गवळी लक्ष्मी मन कौजलगी अमिर फकीर दीपक परीट श्रीकांत केंगार यांनी केली आहे